सुनील भाऊ आपण एक कुस्ती लावण्यासाठी आकड्यावरती आहे सुनील भाऊ वेगडेंची या कुस्तीवरती माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे धन्यवाद सुनील भाऊ वेगडे त्याप्रमाणे माजी मंत्री बाळाभाऊ वेगडेंचे दोन हजार रुपये किरण मोहनराव काकडे आणि गणेश मोहनराव काकडे या दोन बंधूंकडून पहिलवान मोहनराव महादेव काकडे यांच्या स्मरणार्थ सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये इनामावरती कुस्ती लागलेली आहे मान्यवर पाहुण्याने उत्सव कमिटीचे अध्यक्ष आविष्कार आणि पंच म्हणून नारायणराव भिगडे आणि वैभव बाळा भिगडे दोघ थांबतील एक प्रेक्षणीय कुस्ती बाळा तर त्या इकडे या मला काही दिसत नाही तुम्ही दोघं बसले की जाकून जाते मी बारीक आहे तुमच्यापेक्षा लय <laughs> कुस्तीला प्रारंभ झालेला आहे चालू कुस्तीसाठी सुरेश भाऊ धोत्रे यांच्या वतीने एक हजार रुपये त्याचप्रमाणे महेशराव काकडे यांच्या वतीने एक हजार रुपये माजी मंत्री बाळाबा बेगडे दोन हजार रुपये या कुस्तीवरती ऋतिक शांताराम टकले आणि बंट्याना टकले यांच्याकडून एक हजार रुपये या कुस्तीवरती दातृत्व मंडळी गोळखबा काकडे यांच्याकडे बक्ष्याची रक्कम जमा करा कैलासवासी पौलान वेगडे यांच्या स्मरणार्थ वैभवबा वेगड्यांचे एक हजार रुपये कुस्ती करा दो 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 दो। एक मिनिटात आणि पाच मिनिटात फक्त मॅद मॅगी बनते एवढी चांगली पोर आहे ती सत्तन टक्के बाळाभाऊ काल महाराष्ट्र केसरीला या पोरानं सत्त्याण्णव किलोला सुवर्ण पदक मिळवून दिलं सोलापूर जिल्ह्याला आणि हा प्रशांत जगताप माती मधला महाराष्ट्र केसरी गटातला रोपे पदक विजेता एवढी चांगली कुस्ती टाळ्या करा नगरसेवक संतोष छबराव वेगडे यांच्या वतीने एक हजार रुपये त्याचप्रमाणे अमोल शेटे नगरसेवक यांच्या वतीने पाचशे रुपये गिरीश खेर यांचे पाचशे रुपये गाठ पडली ठका ठका बंटीदादा भेगडे यांच्या वतीने घेतला इकडं प्रशांत जगतापना ना रा, राजू भाऊ सरोदे पैलवान यांच्या वतीने पाचशे रुपये खांद दोन्ही टेकल्याशिवाय आपण देत नाही नोंद घ्या दोन्ही पैलवान नगरसेवक अमोल शेटे यांच्या वतीने पाचशे रुपये गिरीश तात्या खेर यांच्या वतीने पाचशे रुपये साहिल भेगडे यांच्या वतीने पाचशे रुपये सुनील भाऊ आणि एक वैशिष्ट्य तो सतपाल सोनटक्के जो निक्याप लावलेला आहे तो गुरुकुलला इथंच आपल्या शेजारी होता शंकर भाऊ त्याची कुस्तीची एबीसीडी इथंच तयार झाली आता तो शिवनेरी तालमीलला आहे एवढी माती कसदार आहे आपली पुकार आता बळता त्या भेगड्या यांच्याकडून पाचशे रुपये ओके दिनगी चला अरुण भाऊ बेगडे यांच्याकडे पाचशे रुपये त्याचप्रमाणे सुरेश बेगडे गटू भाऊ यांच्याकडून पाचशे रुपये शबास आक्रमक होतोय प्रशांत जगताप अशी ही हनुमंती कुस्ती मधली फ्रीस्टाईल कुस्ती आपण शिक्षण मंडळाचे माजी सदस्य शंकर बेगडे यांच्या वतीने एक हजार रुपये योगेश भाऊ शहापूर यांच्याकडून पाचशे रुपये शबास वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं तयार करावं का दुसऱ्या ज्या लेकाला लाखाने उदळायचं ना आपल्या लेकराला कोणी शंभर रुपये सोडावा असं वाटत नाही का कोळी कन्या पुत्र होती जे सातिक तयात हरिक वाटे देवा परमेश्वरला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला तयार करायची आणि त्याच्यासाठी एक कुस्ती मैदान आहे गरम लोक म्हणून बघून घराकडे जायचं नाही असलं आपल्या घरामध्ये एखादं तयार करा कुणी कुणाची इष्टड बघायला येत नाही कुणी कोणाचं पैसे बघायला येत नाही कुणी कुणाचं सोनं नाना बघायला येत नाही अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा काळ आव्हानाचा आहे पाटील साहेब रायरकर साहेब समोर बसलेले आहेत येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे सबल व्हायला पाहिजे निरोगी व्हायला पाहिजे निर्व्यासनी व्हायला पाहिजे त्याच्यासाठी अशी कुस्ती मैदान होणं काळाची गरज या कुस्तीसाठी शंकरराव जगदाडे यांच्याकडून पाचशे रुपये संबाप्पा बेगडे पाचशे रुपये या कुस्तीवरती या ठिकाणी उद्योजक सन्मान्य अतुलजी भोसले त्याचप्रमाणे नारायण भाऊ बेगडे यांचे मित्र अतुलजी भोसले यांच्याकडून एक हजार रुपयाचे पारितोषिक चालू कुस्ती माजी नगरसेवक बाबूलाल शेठ नालबण यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं इनाम आहे श्रीमंत भोसले कालीचरण पक्का श्रीमंत भोसले हो आणि सगळ्यांचा माहिती काय अजून पण नुसती पुकारले जात्या देत नाही पण आता खिशात घाला शेवटच्या दोन तीन कुस्त्या बाकी आहेत तात्यांचा निरोप आहे वैभव बिगडे आणि नारायण भाऊ बिगडे पंच मुन्ना आहेत अशा तगड्या आणि खट कुस्त्या तळेगावला जोडलेल्या आहेत समीर भाऊ सरोदे आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीची सर्व तरुण मंडळी आविष्कार भाऊ शुभ भाऊ अभिषेक अजय भाऊ खऱ्या अर्थानं आपल्या सर्व सहकार्यांचं मनापासून धन्यवाद आहे आणि सगळी ही नव्या दमाची तरुण पिढी आहे मी मग सांगितलं अनेक गावांमधून ज्येष्ठ मंडळी बाळतात ते हटायलाच तयार नाहीत पण तळेगाव मध्ये मी दरवर्षी सांगतो आणि यंदाही सांगतो आणि बाहेर मी सांगतो तळेगाव मध्ये सगळी ज्येष्ठ मंडळी मार्गदर्शक आहेत आणि सगळा कारभार तरुणांच्या हातात दिलाय या ठिकाणी नारायण भाऊ बेगडे यांच्याकडून अतुलबा भोसले यांच्याकडून चालू कुस्तीला एक हजार रुपयाचं बक्षीस कुस्ती करा अशी तरुणांची पिढी आपण तयार केलेली आहे तरुणांच्या खांद्यावरती जबाबदारी टाकली ना पाटील साहेब गोंधळ फार कमी होतो हो कारण त्यांच्याकडे नव रक्त त्यांनाही वाटतं आम्हाला काहीतरी करायचं आम्ही करू शकतो पण बऱ्याच ठिकाणी गावांमध्ये वाद होण्याचं सोशल डेमोक्रॅटिक मध्ये माझं आत्ताचं स्वतःच निरीक्षण आहे प्रत्येकाला वाटतं परालाही वाटतं बापापेक्षा मी काहीतरी चांगलं करू शकतो बापाने वेळेत कारभार सोपवला पाहिजे अशी परिस्थिती आहे आणि तळेगावकरांनी ती जबाबदारी सोपवलेली आहे त्याच्यामुळं डोळसनाथ महाराजांचा एवढा चांगला उत्सव साजरा होतोय एकदा आपल्या तरुण कमिटीसाठी जोरदार एकदा हात वर करून टाळ्या वाजवा आणि प्रत्येकाने कुठं थांबायचं हे ठरवा या ठिकाणी वजीर हो मदन वाजे त्याचप्रमाणे रुद्रशंकर बेगडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक धन्यवाद अरे अशी महाराष्ट्रातली टॉपची परत तळेगावला लढून जात आहेत खऱ्या या पैलवानांच्या साक्षात बजरंग बली हजर आहे का शरण शरण जे हनुमंता तुझा आलो सिरा मधुता काय त्या भक्तीच्या वाटा मज दावा सुबटा शूर आणि वीर स्वामी काजी सादर तुका मने रुद्रांजनीच्या सुकुमरा एकदा सर्वांनी हात वर करायचा बजरंगबलीचा जय जयकार करायचा एक नाम तत्व दृढ भरी रे म्हणासी करुणा येईल तुझी ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंद जपे आधी नामा परते तत्व नाही रे अन्यथा वायानिक पंथा जाऊ नको परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सारा आणि एकदा वर करा सर्वांनी बोर बजरंगबली की जन जन हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि तो जय म्हणणार नाही ना त्याला जीभ नाही मुक्क होता मुक्क एकदा हात वर करा बोलो बजरंग बली की प्रभू श्री रामचंद्र की बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की डोळसनात महाराज की धन्यवाद पुढची देवाची भीती घातली की माणसं जय म्हणतात हातही वर करतात देव नावाची भीती हो लाईट बंद करावं डोळ्यात चमकता हो मी विनंती केली तुम्हाला खाली कुस्ती चालू असताना नका लावू देव नावाची ताकद आहे डोळसना स्टील युनोज भाई सय्यद आणि अजय करंडे पाटील अतुल भोसले यांच्याकडून या कुस्तीवरती दोन हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे चालू कुस्ती चालू कुस्तीसाठी बळीराम गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपये त्याचप्रमाणे उत्सव समितीचे माजी अध्यक्ष मिथुल काकडे यांच्या वतीने पाचशे रुपये चला उत्सव कमिटीचे खजिनदार शुभम भाऊ लांडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंटी मला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे यानंतरची पुढची कुस्ती लावण्यासाठी पंच म्हणून काम पाहण्यासाठी बाळाभाऊ भेगडे त्याचप्रमाणे बाळता ते भेगडे यांनी आखाड्यात यायचे या ठिकाणी उत्सव समितीचे माझे अध्यक्ष त्याचप्रमाणे माझे अध्यक्ष शांतराम बापू टकले यांच्या वतीने पाचशे रुपयाचे पारितोषिक धन्यवाद आणि या डोळसनाथ महाराजांचं एवढं वैशिष्ट्य आहे जेवढे जेवढे इथं कुस्त्या करून गेले ते फार मोठे पैलवान झाले स्टार्ट फ्रॉम हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी त्यांच्यापासूनचे पासूनचे आतापर्यंत जेवढे पैलवान या मातीत लढून गेले तेवढे पैलवान मोठे झालेले आहेत हा या मातीचा गुणधर्म आहे शुरांची भूमी आहे तळेगाव भूमी अशा या शुरांच्या वीरांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे शबा सतपाल शबास, शबास प्रशांत पटाला होल देण्याचा प्रयत्न सतपाल सोंटकेचा प्रशांत जगताप शबा ओ आक्रमक होतोय सप्पाल काही ओढू शकत गावकीच्या व्यतिरिक्त अठरा हजार रुपये बक्षीस जमा झालेला आहे टाळ्या करा जरा देणगी दरासाठी सुनील बाबूला एक आजो हजार अजून अजून एकोणीस हजार देण्याची दानत असावी लागते नाहीतर एका रात्रीमध्ये उधळून दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होणारी काही कमी नाही हो बाळा भाऊ मी नगर जिल्ह्यातला श्रीपत्राऊ सुनील भाऊ बाराच्या कितीतरी गाड्या जाम मी स्वतः बघितल्या मैदानला गेल्यानंतर ते पाप घरी घेऊन येण्यापेक्षा हे पुण्य कमवा टाळ्या करा अरे पाप प्रभा केले तुका हले माका सत्पाल सोन टक्के विजय झाला टाळ्या पाहिजे त्या पुन्हा एकदा चरण हो, हो हो काली चरण सोलनकर पहिला अपकार गदा द्या दे चला देण्यासाठी शिक्षण मंडळाचे माजी सभापती राजूदा आणि या कुस्तीवरती कैलासवासी विठ्ठल नागनाथ बुट्टे पाटील यांच्या स्मरणार्थ राजेंद्र नागनाथ बुट्टे पाटील विक्रांत विठ्ठल भुट्टे पाटील यांच्याकडून चांदीची गदा आहे बक्षीस देण्यासाठी आविष्कार आपण आखाड्यावरती या आविष्कार बेगडे उत्सव कमिटीचे अध्यक्ष इथून पुढच्या सगळ्या बक्षीस उतरण्यासाठी आणि प्रत्येक कुस्ती लावण्यासाठी या येतील कार्याध्यक्ष प्रणव भाऊ दाबाडे आपण या खड्यावरती या खजिनदार तुम्हाला सोडून जमणार नाही तुमच्याकडे हिशोब आहे श्रीमंत भोसले कलिचरल सोलनकर पहिला अपका आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनल द्वारे जगभरामध्ये लाईव्ह दाखवलं जात आहे गणेश मानगुडे सर आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे जेव्हा फेसबुक फक्त नुकतंच लोकांच्या हातात आलत त्या टाइमिंगला या गणेश मानगुडे न क्रांतिकारी केली के आणि युट्यूब चॅनल सुरू केलं आज अख्खा देश नाही जग बघताय तळ मैदान एकदा मानगुडे पाटलांसाठी टाळे होऊन जाऊ द्या जा जोरदार जा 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 जा। ताईगुडे सर शेवटची कुस्ती आहे ना आता नाही अजून नाही पहिलं प्रशांत जगता